हा पहा आमचा मळा, लिंबाची बाग. हे बघा लिंब कसे खाली पडलेत. अजून भरपूर पडले तिकडच्या झाडाखाली, पण मी हेच घेते अजून. हे बघा, या तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, हे गाभुळलेले लिंबू. ही बघा आमची, हे बघा लिंब कसे पडलेत. हे बघा, हे पहा लिंब, भरपूर लिंब आहेत हे बघा. आणि हा आमचा मक्याची बाग, मका आलेली आहे, अजून कणस नाही लागले. आणि तिकडे आमचं मंदिर, दत्ताचं मंदिर, ते तिकडे दिसतंय ना मंदिर आहे ते. हो, खूप ऊन असल्यामुळे मला काही सुधरत नाही आहे आणि दिसतही नाही आहे काही. खूप ऊन आहे. आमची ज्वारी काढायचं चाललं आहे. हे बघा, सध्या तरी मी लिंबाचीच बाग दाखवते तुम्हाला. हे बघा, भरपूर लिंब आलेले आहेत झाडाला. तसं आमचं गाव लिंबाला प्रसिद्धच आहे. प्रत्येकाच्या शेतात लिंबाची बाग आहेच आहे. हे बघा.